चालू कर ना.
आमच्या नाटकाचे नाव आहे हळदी कुंकाचा कार्यक्रम. आमच्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जेऊर हैबती. ऐका हो मंडळी, मी आहे या गावची पाटलीन. आज माझ्या घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे. त्यासाठी माझ्या घरी गावच्या नटव्या सटव्या आलेल्या आहेत.
ए इकडे बा, सगळे आलेले.
सुनबाई, चला यांना हळदी कुंकू लावा.
ए मागे सरकून बसा ना, पाहायचं असेल तर. पुढं कशाला सरका, सरका माग,
ए सुप्रिया, बाजूला सरक ना.
सरका माग जा, माग जा, मागून दिसत, माग जा, जा माग, खाली बसा.
प्राचीबाई, एखादं नाव तरी घ्या.
नाही बाई, मला लाज वाटते. यात कशाची लाज, घ्या बरं एकदा. बरं घेते. मुंबईवरून येताना आमची पहिली गाडी सुटली. मुंबईवरून येताना आमची पहिली गाडी सुटली. आमच्या यांची पॅन्ट रस्त्यातच फाटली.
जयश्रीबाई, आता तुम्ही एखादं नाव घ्या.
घ्या आता, त्याच्यात कशाची लाज.
ओ जयश्रीबाई, तुमचे नवरे तर डुकराचे पिल्लं दिसले, तर तुम्ही त्यांच्याशी लग्न का केलं?
बसा खाली. ए इकडून थांबा,
प्रियंकाबाई, आता चला तुम्ही एक नाव घ्या.
नाही बाई, मला लाज वाटते.
तुम्हाला दिसत नाही का? तिकडे जा ना,
कशाची लाज, घ्या. बरं बाई, घेते. मटणाच्या भाजीत खोबरं टाकले किसून, मटणाच्या भाजीत खोबरं टाकले किसून.
तिकडे जा, त्या त्या पोरं बसले त्यांच्या माग जे झाड आहेत ते सरकून बसा जा.
आमचे राव बिर्याणी तुम्हीच खाल्ले का?
हळू हळू इकडं.
पूर्वीबाई, आता चला तुम्ही एखादा उखाणा घ्या.
नाही बाई, मला तर लाज वाटते.
ए
अहो, याच्यात कशाची लाज, घ्या बरं पटकन नाव.
ए तिकडे जा बसायला जा, उठा तिकडे जा, त्या तिकडे जा.
बरं घेते.
ए उठ, मराठी कळते, जा तिकडे.
गोव्यावरून आले काजू, गोव्यावरून आले काजू, आमच्या रावांच्या थोबाडीत मारायला मी कशाला लाजू.
वैष्णवीबाई, आता तुम्ही एखादा उखाणा घ्या.
गणपतीच्या मंदिरात आरती.
करत होते गणपतीच्या मंदिरात आरती करत होते, ते गेले वरती, मी राहिले खालती.
अहो वैष्णवीबाई, तुमचा नवरा इतक्या एवढ्या लवकर वरती पण गेला की काय? चैतालीबाई, आता तुम्ही एखादा उखाणा घ्या.
हंड्यात हंडे, हंड्यावर हंडे, हंड्यात हंडे, हंड्यावर हंडे, आमच्या रावांचे सगळे मित्र माकड तोंडे.
राणीबाई, आता तुम्ही एखादा उखाणा घ्या.
नाही बाई, मला लाज वाटते.
याच्यात कशाची लाज, घ्या बरं एक उखाणा.
बरं बरं, घेते. कांदा कांदा कुचका कांदा, कांदा कांदा कुचका कांदा, आमच्या यांच्या बोऱ्याला.
सृष्टीबाई, आता तुम्ही एखादा उखाणा घ्या.
बरं, घेते. चांदीच्या ताटात जिलेबीचे तुकडे. ऐकली का मंडळी? चांदीच्या ताटात जिलेबीचे तुकडे, घास भरवते मन कवड्या, थोबड कर इकडे.
राचीबाई, आता तुम्ही एखादा उखाणा घ्या.
ईशबाई, मला लाज वाटते.
लाज कशाची त्याच्यात? मटणाचा रस्सा तर खूपच खातात, तर रावांचे नाव घ्यायला लाज कशाची?
बरं, घेते. आमचे हे खात होते भाकर पिठलं, आमचे हे खात होते भाकर पिठलं, मला मारायला उठलं, त्याचं धोतरच फाटलं.
गंगू, अगं ये गंगू.
आले आले.
अगं, सगळ्यांनी नाव उखाणा घेतला, आता तू एखादा उखाणा घे.
मला लाज वाटते बाई.
तंबाखू खातानी लाज नाही वाटत, मग उखाणा घेतानी कसली लाज?
बरं बाई, घेते. केंद्रात केंद्र 16 केंद्र, केंद्रात केंद्र 16 केंद्र, माझ्या पदरात पडलं काळं बेंद्र.
पाटलीन बाई, सगळ्यांनी उखाणा घेतला, आता तुम्ही घ्या बरं.
बरं बरं, घेते. खोक्यात खोका लाकडाचा खोका. ऐका बरं मंडळी, खोक्यात खोका लाकडाचा खोका, मी त्याची मांजर आणि तो माझा बोका. मंडळी, मी अजून एक उखाणा घेऊ का?
घ्या ना.
विटेवर वीट 100, विटेवर विटा 100 विटा, विटेवर विटा 100 विटा, आता सगळेच इथून फुटा. धन्यवाद.